नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांकडे भरपूर अशा जुन्या साड्या असतात. मग आपण काय करतो, जुन्या साड्या, ओढणी किंवा सॉक्स त्याचा काही वापर करत नाही, घरामध्ये अशाच पडून ठेवतो किंवा मग इतर काहीतरी कामासाठी वापरतो. परंतु आज आपण अशी एक वस्तू बनवणार आहोत की सर्वजण पाहतच राहणार आहे. इतकी सुंदर वस्तू आपण या जुन्या साडीपासून आणि जुन्या ओढणीपासून तयार करणार आहोत, ज्यासाठी आपल्याला कुठेही साडीला कट करण्याची गरज नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. फक्त एक बांगडीची आपल्याला या ठिकाणी गरज लागणार आहे. आणि तुम्ही हवं तर ओढणी वापरू शकतात किंवा ब्लाऊज पीस असेल तुमच्याकडे तो ब्लाऊज पीस देखील तुम्ही ओढणीऐवजी वापरू शकतात. तसंही बघा, आपल्याकडे भरपूर असे ड्रेस असतात, मग ड्रेस खराब होऊन जातात, परंतु त्यावरच्या ज्या ओढण्या असतात त्या लवकर काही खराब होत नाहीत आणि त्याच ओढणीचा आज आपण या ठिकाणी फायदा करून घेणार आहोत. तर बघा, मी या ठिकाणी एक जुनी साडी घेतलेली आहे. आता ठीक आहे, तुमच्याकडे भरपूर अशा जर साड्या असेल जुन्या तर तुम्हाला जर त्या म्हणजे आवडत नसेल किंवा घालत नसाल तर तुम्ही त्या एकतर कोणाला डोनेटसुद्धा करू शकतात किंवा नसेल आवडत डोनेट करायला तर अशा पद्धतीचे छोटे छोटे घरामध्ये उपयोगात येणारे टूल्ससुद्धा तुम्ही या साड्यांपासून तयार करू शकतात. तर बघा, मी या ठिकाणी एक साडी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित तिला गोल राऊंडमध्ये असं फोल्ड करायचं आहे. सुरुवातीला मी म्हणजे चार पदर चार वेळेस फोल्ड केलेलं होतं, डबल घडी होती चार चार वेळेस घातलेली आणि त्यानंतर व्यवस्थित असं गोल तयार करून घेतला. पुन्हा आता जो गोल तयार करून घेतलेला आहे त्याला पुन्हा असा गोलाकारमध्ये तयार करायचा आहे, ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसतंय सेम त्या पद्धतीने. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटच्या साईडला एक हाईपचा ऑप्शन आहे, नवीन आलेला आहे ते हाईपचं ऑप्शन, तिथून हाईपसुद्धा करा. आणि बघा, त्यानंतर आता आपल्याला घ्यायची आहे ओढणी. आता ओढणी नसेल तर ब्लाऊज पीस घेतलात तरीही चालेल. आणि बघा, व्यवस्थित आता या ओढणीला आपल्याला डबल असं फोल्ड करून घेतलेलं आहे. एक घडी करून घ्यायची आहे ओढणीची. तुम्ही ब्लाऊज पीस घेत असाल तर ब्लाऊज पीसला तशी फोल्ड करण्याची गरज पडणार नाही, कारण तसंही ब्लाऊज पीसची साईज ही छोटीच अशी असते. अशा ज्या पद्धतीने तुम्हाला दिसते एवढीच साईज ब्लाऊज पीसची जर असेल तर तिला फोल्ड करण्याची काही गरज नाही. आता बघा, जो सेंटर आहे ओढणीचा त्या सेंटरला खालच्या साईडने आपल्याला एक बांगडी घ्यायची आहे आणि वरच्या साईडने व्यवस्थित ही बांगडी पकडून रबर बँडने याला व्यवस्थित पॅक करायचं आहे. आता तुम्ही बांगडी घेताना काचेची अजिबात घ्यायची नाही आहे, नाहीतर ती तुटू शकते, फुटू शकते, त्यामुळे काचेची बांगडी शक्यतो वापरू नका. आणि बघा, पुन्हा आता हे उलट्या साईडने अशा पद्धतीने ठेवायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल एवढं सोपं आहे, कुठे साडीला कट करायचं नाही आहे. आता बघा, आता जो बांगडीचा सेंटर आपण आहे त्या सेंटरवरती ही जी साडीचा गोल राऊंड तयार केला होता तो घ्यायचा आहे आणि त्यावरती व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि बघा जो साडीचा आतला सेंटर आहे तिथून ती बांगडी जी आहे वरती अशी खेचायची आहे आणि काटेपिनच्या मदतीने व्यवस्थित याला फिक्स करायचं आहे. आता ठीक आहे, तुम्ही काटेपिन, तुमच्या मनात प्रश्न आला असेल की काटेपिन नंतर निघू शकते, टोचू शकते, तर तुम्ही या ठिकाणी सुई धाग्याने जरी शिवून घेतलं तरीही चालेल. आता व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये यासाठी मी फक्त काटेपिनचा वापर करत आहे. हवं तर तुम्ही शिवून घेतलं तरीही चालेल, तुमच्या सोयीनुसार तुम्ही याला बनवू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे त्यानंतर आभार देखील मानता येईल. तर बघा या ठिकाणी आता आपलं जे काटेपिन जे आहे ते लावून तर झालेलं आहे. आता उरलेला जो भाग आहे ओढणीचा तो अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायचा आहे, म्हणजे कुठे गोळा होणार नाही यासाठी हळूवारपणे असं प्लेट्स प्लेट्स तयार करून घ्यायचे आहे, जेणेकरून दिसायलाही सुंदर दिसेल. हवं तर तुम्ही या ठिकाणी दोन साड्या देखील वापरू शकतात, कारण जेवढं मोठं तुम्ही हे बनवशाल तेवढं छान असं गुबगुबीत दिसेल. आता माझ्याकडे एक साडी होती म्हणून मी तुम्हाला एक साडीचं या ठिकाणी तयार करून दाखवत आहे. तुम्ही दोन साड्या जरी एकाला एक अशा लावल्या तरीही हे खूप छान असं मोठ्या साईजचं तयार होणार आहे. आणि बघा खालचा जो भाग आहे त्या ठिकाणी मी रबर बँडने व्यवस्थित याला पॅक करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा खालची साईड पॅक झाल्यानंतर वरची साईड तुम्ही बघू शकतात अगदी सुंदर दिसते. जी बांगडी आहे ती सुद्धा बघा आतल्या साईडला खूप छान दिसते. आणि एक रुपयाही खर्च न करता आपलं छान असं सुंदर कुशन तयार झालेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमका आपण याचा वापर कशासाठी करणार आहोत, तर बघा याचा वापर तुम्ही एकतर सोफ्यावरती याला डेकोरेट करण्यासाठी देखील याचा वापर करू शकतात किंवा चेअरवरती देखील पाट लावून बसण्यासाठी याचा वापर करू शकतात किंवा कारमध्ये देखील तुम्ही याला ठेवू शकतात. आता ठीक आहे, याची साईज जी आहे माझ्याकडनं थोडीशी छोटी झाली कारण एक साडी असल्यामुळे. जर तुमच्याकडे 2-3 साड्या असेल तर तुम्ही हे मोठ्या साईजचं देखील बनवू शकतात. पण बघा अगदी छान दिसते. तुम्ही दोन साड्या जरी वापरल्या तरीही सेम अशाच पद्धतीचं हे तयार होणार आहे. I hope की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. लाईक करा, शेअर करा आणि ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आणि बघा दिसायला देखील किती सुंदर दिसतंय, खूप सोप्या पद्धतीने तयार केलेलं आहे. तुम्हाला जर नसेल आवडलं तर पुन्हा साडीचा वापर तुम्ही आहे असा करू शकता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.